नमस्कार. स्टेजवरचे मान्यवर लोक, ज्यांना पुरस्कार मिळाले ते माझे मित्र, त्यात माझे तीन भाऊ, एक माझा सख्खा भाऊ सुभाष सराफ, नावावरून कळलंच असेल, दुसरा माझा सक मावस भाऊ दुसरा अनिल खवटे, आणि तिसरा वामन नाईक, डॉक्टर वामन नाईक. मला असं वाटते की मी सगळ्या माझ्या नाते नातेवाईकांना घेऊन बसलो की काय इथे, कारण तुम्ही सगळे लोक माझेच आहात. कित्येक वर्ष मी आज तुम्हाला ओळखतोय, तुम्हाला माहीत, मला पाहतोय, तुम्हाला मी जाणवतोय. गोवा हिंदू असोसिएशन फार मोठं कार्य आहे या लोकांचं. सगळी गोव्याची जेवढी मंडळी असतील आणि मुंबईचे सगळे जे नाट्यप्रेमी असतील किंवा नाट्य नाटकात काम करणारे कलाकार असतील, या सगळ्यांची एकत्र मोठ बांधून ते कित्येक वर्ष चालले. त्यांच्या कंपनीत त्यांनी समाज समाजाच्या हिताची बरीच कामं केली. अजूनही ती संस्था तितक्याच मानाने उभी आहे. मोठी वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे सगळे लोक आपल्या गोव्याचे आहेत याचा मला फार अभिमान वाटतो. गोवा हिंदू असोसिएशन माझं फार जुनं नातं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल कसं जुनं नातं आहे अशोक सराफ आणि गोवा हिंदू असोसिएशन. एकोणीसशे पंचावन्न साली या गोवा हिंदू असोसिएशनने पहिलं नाटक केलं खडाष्टक. त्याच्यानंतर एकोणीसशे छप्पन साली त्यांना आपला कला विभाग स्थापन करावासा वाटला आणि त्यांनी गोव्याने कला विभाग म्हणजे जो नाटक, फक्त नाटक करणारा, कारण मुळात गोव्याचा माणूस हा अतिशय नाटकप्रेमी, नाटकप्रेमी असे मी म्हणेन, नाटकी नाही.
असा हा नाटकप्रेमी यांनी ठरवलं की आपण एक नाट्य एक वेगळा विभाग हे करूया आणि त्यांनी कला विभाग स्थापन केला. हा कला विभाग स्थापन करणारे प्रमुख होते ते माझे मामा गोपीनाथ सावकार. त्यांनी पहिला कला विभाग स्थापन केला. त्यांच्याबरोबर रामकृष्ण नायक आणि अवधूत गुडे हे दोन सच्चे कार्यकर्ते, जीवापाड मेहनत करणारे, कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही म्हणजे काय असे कार्यकर्ते गोवा हिंदूमध्ये होते आणि ते लाभले त्यांना. त्यामुळे गोवा हिंदू इतकी तग धरू शकली. नाटक म्हणजे काय किंवा नाटक सादर करणे काय किंवा नाटक प्रोड्यूस करणं काय हे त्यांना त्यावेळेला त्याची कल्पना नसूनसुद्धा, माहीत नसूनसुद्धा त्यांनी ती सगळी आत्मसात केली. आणि मग पुढे सगळा कोलकला विभाग, सगळी नाटकं त्यांनी सबंध नाटकं प्रोड्यूस केली. आणि महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी की त्यांची प्रत्येक नाटकंही हिट होती. सगळी नाटकं गाजली आहेत त्यांची. हा मेहनतीचा प्रभाव आहे. तुम्ही तर तुमचं नाटकावर किती मन आहे, तुमचं किती आवड आहे, तुम्हाला किती तुम्ही आत्मीयतेने करता याचं हे उदाहरण आहे. आणि गोव्याच्या आर्टिस्टाबद्दल हे नेहमीच दिसून येतं, याबद्दल काही वादच नाही आहे. हे असंच अजून चालू राहणार. ज्यावेळेला त्यांनी आत्मा हे पहिल्यांदा जेव्हा कला विभाग स्थापन केला तेव्हा त्यांनी राज्य नाट्य स्पर्धेमध्ये संशय कल्लोळ नावाचं नाटक केलं होतं. नाट पहिलं माझ्या ते मामाने डायरेक्ट केलं होतं, गोपीनाथ सावकारांनी. आणि त्यावेळेला त्यांना त्या नाटकाचा फर्स्ट प्राईज मिळालं होतं, बेस्ट नाटक. आणि त्या नाटकाने आपल्या इंडस्ट्रीला बरेच चांगले नट दिले. काहींना माहीत असेल, काहींना नाही. कारण इथे मला बरेचसे नॉस्टॅल्जी असलेले लोक दिसत आहेत त्यावेळचे, की ज्यांनी गोवा हिंदू पाहिली किंवा असतील त्यात ते, तर त्यांना माहीत असेल. बरेच नाटकांचे त्यांनी दिले. रघुवीर नेवरेकर हे माझे आणखी एक नातेवाईक, माझे मामाच. आशालता वाबगावकर, रामदास कामत, सतीश म्हापसेकर, आणि बरेच गोव्याचे लोक, त्यात काही काही मला तर नाव आठवत पण नाहीत. हे कलाकार, आणखी एक कलाकार त्यात अशोक सराफ. त्यावेळेला ज्या टाळ्या वाजल्या तर मी अजूनही आता मला त्याच असं आठवत आहेत, परत तुम्ही आता टाळ्या दिल्यात त्या. <laughs> वय वर्षे दहा, सतत मामांना बघून बघून घरामध्ये नाटक हा बेसच ठरला होता ना हो. मामा घरात माझ्या राहायचे, त्या म्हणजे काही प्रश्नच नव्हता. मला मी एकमेव ध्येय आयुष्यातलं माझं ठरलं त्यामुळे की मी नट होणार. नटाच्या असलेल्या बाकीच्या सगळ्या विचार केलेल्या गोष्टी नसताना सुद्धा एक अभिनय सोडून बाकी कुठल्या गोष्टी होत्या, पण नट होणार. म्हणजे त्यावेळी जर तुम्ही मला पाहिलं सुद्धा हसला असतात माझ्याकडे, अशा रीतीचं एकंदर माझं रूप होतं. आणि ठरवलं होतं की नाही आपल्याला व्हायचंच. आणि त्यावेळेला माझ्याकडे येणारे नट होते त्यांच्याकडे मी अभ्यास सोडून बाकी सगळ्या गोष्टी ऐकत बसायचो की ते कसे बोलतात, काय करतात. मला अजूनही आठवतंय, मला या थिएटरमध्ये आल्यावर अजूनही आठवतंय, किंग जॉर्ज हायस्कूलच्या थिएटरमध्ये, त्यावेळेला वेगळंच होतं हे थिएटर, त्यावेळेला ओपन थिएटर होतं आणि इथे खुर्च्या मांडल्या जायच्या सगळ्या. आणि मला अजूनही आठवते की माझी ती जागा अजूनही ती दिसते मला जागा तिकडे. तिकडे मी कायम ठाण मांडून बसलेला असायचो आमच्या सगळ्या नाटकांना. माझ्या मामाने जेवढी जेवढी नाटकं केली आणि जी नाट नाटकं सादर केली, सॉरी काय लोकांचा भरोसा नाही काय समजतील, जेवढी जेवढी नाटकं सादर केली त्यातली सगळी नाटकं मी इकडे बसून बघितली. या हे मी इकडे हे किंग जॉर्ज असेल मी कधी विसरू शकत नाही. माझा त्यावेळी प्रत्येक रविवारी नाटक व्हायचं आणि त्यावेळी माझा अर्ध आयुष्य माझं इथे बसून गेलेलं आहे नाटकं बघण्यात. फक्त नुसती नाटकं बघायची, कोण काय करतो. आणि माझ्या वेळचे त्यावेळचे एक एक दिग्गज नट होते, म्हणजे ज्यांच्याकडून काय आपल्याला शिकता येईल असं आहे. नानासाहेब फाटक काय, राजा गोसावी, शरद तळवलकर आणि दामूअण्णा मालवणकर, वसंत शिंदे असे एक एक एकापेक्षा एक नट, एकापेक्षा एक कॉमेडी अभिनय सुद्धा सादर करणारे लोक, यांना मी इथे बसून आत्मसात केलेलं आहे की हे कुठल्या वेळेला काय करतात आणि कसं करतात, टायमिंग म्हणजे काय. अर्थात टायमिंग म्हणजे काय ही पहिली गोष्ट मला शिकवली माझ्या मामांनीच. टायमिंग म्हणजे काय असतं, बरेच जण टायमिंग म्हणतात लोक की हे अमुक टायमिंग असलं की बरोबर टायमिंगने बोलला हा तो, पण टायमिंग म्हणजे काय एक्झॅक्टली हे कोणाला माहीत नाही आहे. तो म्हणजे तुमच्यामध्ये असण्याचा गुण असतो, शिकण्याचा गुण नसतो. टायमिंग म्हणजे तुम्ही बोलत असताना समोरचा आर्टिस्ट किती टायमावर आहे, तो कुठलं वाक्य बोलल्यानंतर आपलं वाक्य कधी सुरू सुरू करायचं आहे, तो थांबला की आपण कधी सुरू करायचं, तो बोलायला लागले की आपण कधी गप्प बसायचं, हे सगळं ह्या टायमिंगवर अवलंबून राहतं. आणि हे टायमिंग मी आत्मसात केलं. मी मोठ्या प्रौढाने प्रौढ म्हणजे प्राऊड होऊन सांगेन की माझ्या आयुष्यातली ती सगळ्यात मोठी गोष्ट मी केली असं मला वाटतं. कारण टायमिंग हा सगळ्यात कुठल्याही नटाचा गाभा आहे, मेन गोष्ट आहे ही. आणि त्याच्यानंतर बरीच वर्ष गेली, मग मी वेगळा काम करायला लागलो. त्याच्यानंतर परत एकदा गोवा हिंदूबरोबर माझा संबंध येणार होता, पण तो नाही आला, येऊ नाही शकला, कारण मी त्यावेळेला अवेलेबल नव्हतो म्हणून. ज्या वेळेला त्यांनी नटसम्राट नाटक केलं, नटसम्राट, त्या नटसम्राटचा नाटकाचा प्रयोग, पहिला प्रयोग डिसेंबरमध्ये एकवीस का बावीस तारखेला होता. ज्यावेळेला तो ओपन झालं नाटक त्यावेळेला, त्या दिवशीच एक वाईट घटना घडली, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. त्यात काम करणारे मेन जे नट होते त्यांना बाबूराव सावंत, त्यांना अटॅक आला आणि त्यांचं निधन झालं त्यावेळेला. मग त्यावेळेला सुरू झालं तर आता कोण ह्यासाठी कोण, कारण मी त्यावेळेला उंचा दहा वर्षाचा नव्हतो, त्यावेळेला मी मोठ मोठा होतो. तर त्यावेळेला त्यांनी ह्या ह्या कोण कर करेल हा ना, कोण करतो रे आता, कोणा कोणा कोणाक दिवचो रे, कोण असा, अशें करूया आमी अशोकाक दिवया. आणि ते मला शोधतायत. आणि मी होतो त्यावेळेला वणीला, आणि वणीला असल्यामुळे मला तिकडे त्या त्यांनी हे कळवलं. मी म्हटलं मी वणीला आहे, मी कसं मी नाही येऊ शकणार, कारण माझे प्रयोग लागलेले आहेत तिकडे, त्यामुळे मी ते करू शकलो नाही, तर तो रोल मी केला असता, एक वेगळाच रोल आणखी करायला मला मिळाला असता, तोही त्यावेळेला डॉक्टर लागूंबरोबर. आणि ते नाटक वि वा शिरवाडकरांचं नाटक, हे केवढी केवढी हे बघा. पण तीच गोष्ट नंतर झाली पुढे.
की डॉक्टर लागू बरोबरच मी परत त्यांच्याबरोबर काम केलं, हिमालयाची सावली, सेम रोल पाहायला गेलं तर सेम रोल, सेम कॅरेक्टर, म्हणजे नावं वेगळी, बाकी सगळं वेगळं, पण नटाची जी ॲटिट्यूड असतं ते सेम. घरातल्या मेन माणसावर असणारं विलक्षण प्रेम आणि त्याला धरून असणारा माणूस, अशी ती सेम कॅरेक्टर मला मिळाली. आणि पहिलं त्याच्यानंतर मी जे नाटक केलं ते ते म्हणजे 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 प्रोफेशनल पहिलं जे नाटक केलं मी ते वि वा शिरवाडकरांचं ययाती आणि देवयानी. मास्तर दत्ताराम पुरस्कार मिळाले ह्यांना. मास्तर दत्ताराम एक म्हणजे काय कळत नाही बाबा, एक वेगळंच हे होतं रसायन. मला काय कळत नाही माणसाचं काय काय असतं. काही काही लोकांच्या म डोक्यावर ना रंगभूमीचा वरदहस्त असतो, मी असं मी तरी मानतो, आणि तो आपल्याला जाणवतो कधी कधी. असाच दिलीप प्रभावळकरांच्या डोक्यावर पण आहे. त्याच्या प्रत्येक भूमिकेमध्ये तो काय काय करतो आणि कसं काय करतो हे त्याला त्यालाच माहिती आहे. पण प्रत्येक भूमिका त्यांनी जिवंत केली, तो जिवंत वाटतो त्यात, हे फार त्याचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तर मी काय सांगत होतो, दत्ताराम हे असं होतं. हे नाटकातलं वाक्य वाटतं कुठलं तरी ना. हां, दत्ताराम बापूची मी गोष्ट तुम्हाला सांगतो पटकन, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं असतं ते. आता दत्ताराम बापू हे म्हणजे एक अत्यंत सच्छील माणूस, कुणाच्या भानगडीत नाही पडणार, स्वतः आणि ते पान चाळून असे स्वस्त बसणारे माणूस. तो कधी कोणाच्या अध्यामध्ये पडले, कोणाच्या उगाच बोलत बसायचे काही नाही काही नाही. तर काय झालं, आमचा ययाती आणि देवयानीचा एक प्रयोग होता गोव्याला, इकडे गोव्यातच होता. तर म्हापशाला प्रयोग होता आणि म्हापशाचं देऊळ आहे. तर त्या दिवशी त्यावेळेला थंडीचे दिवस, तर ह्यांना काय होतं, त्यांना थंडीचे दिवस असलं तरी उकडायचं, पंख्याशिवाय यांना झोपच यायची नाही. तर ते देवळात गेले आणि त्या लादीवर झोपले. आता लादी ती थंड असणार ना, थंडीचे दिवस, तर त्यांचा उजवा पाय सायटिकाने पकडला आणि त्यांना चालताच येईना, लंगडत लंगडत चालायला लागले, लंगडत लंगडत. आणि ते आले थिएटरमध्ये, लंगडतच होते. पण काय झालं बापू, काय झालं? अहो त्याच्या ह्याच्यामध्ये देवलं एकदम पाय पकडल्यामुळे चालताच येत नाही. आता नाटकं करणाऱ्यापैकी नाटक करायचे, पण नाटकं करणाऱ्यापेक्षा तो माणूस नव्हे, तो खोटं खोटं काही करणार नाही माणूस, याचा मला पूर्ण विश्वास होता आणि सगळ्यांनाही होता. ते बसले आणि आणि कणत कणत बसले.
झालं, वेळ आली जवळ, ते उठले, मेकअप करायला मग गेले, लंगडत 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 गेले मेकअप करायला. त्यांनी सगळा मेकअप केला, तिथून उठले, कपडे ह्याच्यात गेले, लंगडत लंगडत असे एवढी एवढे लंगडत होते. त्यांनी सगळे कपडे केले सगळे. ययातीचा रोल ते म्हणजे ते कपडे केवढे कपडे हे संबंध अंगावर सगळे आभूषण सगळे घालून, आणि ते चालत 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 विंगेत येऊन बसले. त्यांच्यानंतर माझी एंट्री असून मी मागेच होतो त्यांच्या, आणि मी बघत होतो हे काय कसं करणार, तर असा ययाती लंगडत कसं काय करणार माणूस, ज्याला चालताच येत नाही तो माणूस लंग हे करणार कसं. आणि त्यांची एंट्री आली, ते उठले खुर्चीवरून, लंगडत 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 जाऊन दरवाजाकडे उभे राहिले एंट्रीच्या, आणि तिकडे मी पाठी त्यांच्या उभा, कारण मग लगेच माझी एंट्री होती. शेवटचं वाक्य संपलं देवयानीचं, आणि त्यांनी एंट्री घेतली, ते सरळ चालत गेले. हा चमत्कार होतो कुठून? हा चमत्कार होतो कुठून? हा उगाच होत नाही, याला रंगभूमीचा वरदहस्त लागतो तरच होऊ शकतं. त्या माणसाला जाणीव पण नसेल आपल्यापासून काय झालं आपल्याकडे, आपल्या बाबतीत काय झालं आहे, की त्यांना हे पण मालूम नसेल की रंगभूमीचा वरदहस्त आपल्या मस्तकावर आहे. पण मी असं डोळ्यासमोर बघतोय, आत्ता लंगडणार माणूस, कधी नाटकं न करणार माणूस, असा असा चालत लंगडत लंगडत राहिला म्हणून एंट्रीला सरळ चालत गेला. आणि त्याच्यानंतर परत त्याची स्टेप्स होत्या, शेवटची सॉलिड की म्हणताना स्टेप्स जराही हे न करता धड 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 धडवरती चालत गेले. सगळी बोलली, सगळी वाक्य सगळे बोलले, सगळे खरं खाली आले, धडधड धड उतरून खाली आले. शेवटचं वाक्य आणि एक्झिट घेतलं, दरवाजाच्या पासून आतमध्ये आले आणि परत लंगडायला लागले. काय आहे नाही खरंच, म्हणजे मला मला अजून न सुटलेलं कोडं हे काय आहे, असं कसं झालं? हे असावं लागतं असं. म्हणजे तुमची रंगभूमीवरची निष्ठा काय आहे हे याच्यातून कळते. मला अशी मी बरेच माणसं पाहिली, बरेच लोक पाहिले. आपले सतीश आळेकर, थोर माणूस ॲब्सोल्युटली. म्हणजे मी वाकून असं नमस्कार केला की मी बोलूच शकत नाही या माणसाबरोबर, विद्वान माणूस काय म्हणजे त्यांनी अशी नाटकं लिहून ठेवलेली आहेत ना, हे काळाच्या पुढे पुढे अगदी. आता आपण चांगली म्हणतो, पण त्यावेळेला पण ती त्यावेळेला तर ती झालीच होती फेमस. पण आता आता लोकांना कोणी बघत नाही, कारण प्रयोग त्याचे होतच नाही, लोकांना कल्पना नाही. पण त्यांचा एक मोठा ब एक लेखनाचा एक मोठा प्रयोग ब बघण्याचा राहून गेला असं मी म्हणेन. फार सुंदर नाटकं.
माझे आवडते आहेत ते नटमंडळी आणि दुसरे नटमंडळी हे आवडते दिलीप प्रभावळकर नावाचे नटश्रेष्ठ. त्याच्यापुढे बसलेत आमचे विजय केंकरे, दामू केंकऱ्यांचे चिरंजीव, वाटत नाही पण आहे. हा दिग्दर्शक. आता दिग्दर्शक आम्हाला एवढा सांगतो, त्यामुळे हा दिग्दर्शक असं आम्ही म्हणायचोच. पण या माणसाची कमाल आहे बाबा, काय मला काय कळलं नाही. तो बघा, तो जो जे नाटक त्याचं येतं ते नाटक हिट होतं आहे. काय कळतच नाही मला कसं हे कसं होऊ शकतं. माणसाचं एक होईल, दुसरं होईल, तिसरं, म्हणजे लाईनी सगळी हिट होत आहेत नाटकं. तर दुसरं काही नाही हो, वरद हस्त. तर हे असे लोक आहेत. मला सगळ्यात आज एक वेळा आनंद होतो की आपल्या लोकांबरोबर बसून इथे माझ्या दोन अतिशय जवळच्या मित्रांच्या बरोबर इथे बसून मी त्यांना अवॉर्ड दिलं, म्हणजे पुरस्कार दिला. हा त्यांचा गौरव नाही आहे, हा माझा गौरव आहे असं मी समजतो. कारण अशी माणसं भेटत नाहीत बघ कधी. हे तिसरे आमचे मावस भाऊ, सख्खा मावस भाऊ माझा अनिल खंवटे, माझं इन्स्पिरेशन. आयुष्यात तुम्ही माणूस म्हणून जगताना तुम्ही कसं असायला हवं, तुम्ही एखादं काम करताना तुम्ही किती त्या कामाशी लॉयल असायला हवं, किंवा तुम्हाला ते काम करताना तुम्हाला सतत जाणीव असायला पाहिजे आपण काय करतोय, हे मी ह्या माणसाकडून शिकलो आहे. त्यांनी मला शिकवलं नाही, पण मी त्याला बघून बघून शिकलो. त्यांनी आज एवढा मोठा बिझनेस करून ठेवलेला आहे, म्हणजे खरंच सॅल्यूट आहे त्याला. अशी माणसं थोर आहेत माणसं, आणि या माणसाबरोबर मी आहे ह्याचा मला आनंद खूप वाटतो आहे. आणि तुम्ही हे सगळं शांतपणे माझं ऐकून घेतलं त्याबद्दल तुमच्याबद्दलही आदर वाटतो. धन्यवाद, धन्यवाद.